तर अशी झाली आज आमची सकाळची रडकी मडकी सुरुवात. आज पिहूचे काय तर केस व्यवस्थित सेट होत नव्हते, त्यात त्याला मामाकडे जायचं होतं. आता सॅटर्डेला जायचंच आहे मामाकडे, तरीसुद्धा त्याची आजपासूनच जी आहे रडारड चालू होती. त्याचं म्हणणं होतं मी शाळेतनं तिकडच्या तिकडेच मामाकडे चालला जाईल, पण माझं म्हणणं होतं उद्याची शाळा जाईल तुझी, तू आज घरी ये, उद्या शाळेतनं जाशील. पण तो काही ऐकायला तयारच नव्हता. कसं बसं त्याला समजावलं आणि म्हणजे कसं त्याला तयार केलं शाळेसाठी माझं मलाच माहीत. त्यात आरोहीच्या पप्पांनाही आज नागपूरला जायचं होतं, त्यामुळे तर अशी माझी गडबड झाली का विचारू नका. आणि म्हणूनच आज हा माझा असा अवतार झालेला दिसतो आहे तुम्हाला. उठली तेव्हाची काही ना काही काही ना काही कामं चाललेलीच आहेत. मुलांचं आटपायचं होतं आणि त्यातच पिहूच्या पप्पांचंही आलं, त्यामुळे मग जरा जास्त घाई गडबड झाली आज. पण चला, मुलं शाळेत गेलेत, त्यानंतर आता आरोहीचे पप्पाही गेलेत. आता मी आणि माझं घर, आता मलाही सावरते आणि घरही आवरते. पण त्याआधी बघा, मला ना एक छोटीशी गोष्ट दाखवायची तुम्हाला. आज माझ्या सदाफुलीला भरपूर फुलं आलेली आहेत, आतल्या साईडने पण आणि बाहेरच्या साईडने पण, आणि त्यामुळे इतकं मस्त ते झाड ना मस्त व्हाईट व्हाईट दिसत होतं. चला आता पटपट पटपट कामं आवरते.
हाय, नमस्कार, मी स्नेहा कोगदे फॅमिलीमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप सारं स्वागत करते. कसे आहात तुम्ही सगळे? आशा करते तुम्ही सर्वजण मस्त मजेत आणि भरपूर आनंदात असाल. सो मी पण आज मस्त आनंदात आहे, कारण फक्त 9 वाजलेत आणि माझे सर्व कामं झालेली आहेत. अगदी कुत्रे मागे लागल्यासारखी आज मी पटपट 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 सर्व कामं करून घेतली. कुठं बाहेर जायचं नाही आहे, काहीच नाही तरीसुद्धा. आणि आता भयंकर बोर होते आहे बरं का. व्हिडिओची कामं तशी बाकी आहेत थोडेफार, ते करते म्हटलं, पण त्याआधी काहीतरी म्हणजे माझं तरी असंच आहे, तुमचंही असंच आहे का मला कमेंट करून सांगा बरं. म्हणजे कामं नसले, बोर होत असले की मला अशी भूक लागते ना, कामात असले की मला तहान भूक काहीच आठवत नाही, पण रिकामी असली का भयंकर भूक लागते. आणि मग आता भूक लागली काही चटरपटर खाऊन हेल्थचं नुकसान केल्यापेक्षा म्हटलं चला काहीतरी मस्त टेस्टी बनवूयात आणि खाऊयात. त्यासाठी बघा इथे मी मस्त मस्त अशा शेवग्याच्या शेंगा चॉप नाही सॉरी हां तेच कट करून घेतलेले आहेत. एक टोमॅटो घेतलेला आहे बारीक चिरून आणि थोडंसं जे अद्रक घेतलेलं आहे. आता हे सर्व मला उकळवायचं आहे. मस्त असं शेवग्याचं सूप बनवणार आहे मी. शेवगा आपल्या शरीरासाठी खूप खूप जास्त बेनिफिशियल असतो, पण शेवग्याची ना आमच्याकडे फक्त मसाल्याची भाजी आवडते आणि आठवड्यातनं किती भाज्या करणार नाही का.
आणि कालच मसाल्याची भेंडीची भाजी झाली आणि आठवड्यातून फक्त एकदा जी आहे मसाल्याची भाजी आमच्याकडे बनत असते, म्हणून आता या शेवग्याची भाजी तर काही बनणार नाही, पण हा शेवगा माझ्या पोटात जावा असं मला वाटतंय, म्हणून मी आता आज या शेवग्याचं सूप करते. चला
आणि चला, रेसिपी अगदीच इझी आहे. फक्त जे आहे आपल्याला ह्या शेवग्याच्या शेंगा, एक बारीक चिरलेलं टोमॅटो आणि 3-4 जे आहे अद्रकचे तुकडे मस्त कुकरमध्ये शिजवून घ्यायचे आहेत. सर्वात आधी शेवग्याच्या फक्त शेंगाच नाही तर त्याची पानंसुद्धा आपल्या हेल्थसाठी खूप छान असतात. तुम्हाला जर पानं मिळालीत ना तर त्याची चटणी करून खायला विसरू नका. आता माझ्याकडे पानं नाहीत, नाही तर त्याचीही रेसिपी मी तुमच्यासोबत खरंच शेअर केली असती, किंवा त्या पानांची पावडर तुम्हाला ऑनलाईनही मिळून जाईल बरं का.
बरं चला, आता शेवग्याच्या शेंगा उकडायला जवळपास 10 मिनटं लागतात. सो आता मी 10 मिनटाचं टार्गेट दिलं मला आणि 10 मिनटात मला जितकी होतील तितकी जी आहे गार्डनची कामं करायची आहेत. मी स्वतःला फक्त 10 मिनटं दिलेली आहेत, कारण मी जर का गार्डनचं काम करायला बसले का 1 तास 1.5 तास माझा कुठे जातो माझ्याही लक्षात येत नाही. म्हणून म्हटलं पटपटपट फक्त 10 मिनटात जितकी कामं होतील तितकी करूयात. एक प्लांटर इथे माझं रिकामं आहे, त्यातलं प्लांट मी आईला दिलं, कारण सेम प्लांट माझ्याकडे आहे आणि ते मला आता त्यामध्ये लावून घ्यायचं आहे. सो ते लावते. आणि आणखी काय करू, आणखीन माझ्याकडे हे डमकेनचं प्लांट आहे आणि आत्ता मी विचार करते आहे, हे वाकडं झालं आहे बघा एका साईडनं, प्लांटर त्याला I think कमी पडतं आहे. सो मी विचार करते काढून पुन्हा याच प्लांटरमध्ये ते व्यवस्थित लावू की त्याला नवीन प्लांटर देऊ. माझ्याकडे आहे एक बकेट, पण त्याला मी आणखी कलर केलेलं नाही. सो काय करू पाहते. आणि बघा इथे छोटंसं रोप पण आलं दुसरं. सो मला असं वाटतंय की हे काढूनच टाकू आणि हेच यामध्ये राहू देऊ, पण पुन्हा याला इतकं मोठं व्हायला किती वेळ लागेल. फक्त खालीच नाही तर बघा इथे साईडला पण एक नवीन प्लांट आलेला आहे, म्हणजे इथनं कट करून मी हे ग्रो करू शकते. आणि इथे तर किती मोठं आलेलं आहे बघा. पण बघा ना कसं हे वाकडं झालं. आता याचं काय करू कळत नाही आहे मला, म्हणजे याचं प्लांटर चेंज करू की काय बघते आता, नाहीतर याच प्लांटरमध्ये हे व्यवस्थित ग्रो करते.
पहिलं काम मला करायचं होतं ते म्हणजे हे प्लांटर माझं भरपूर दिवसापासून ना रिकामं होतं. माझ्याकडे एक प्लांट आहे, खूप सुंदर आहे आणि सेम तसंच प्लांट मी माझ्या मैत्रिणीकडनं घेऊन आले होते. मला असं वाटलं दोघं वेगवेगळे आहेत, पण नंतर लक्षात आलं की दोन्ही एकच आहे. मग त्यातलं एक प्लांट मी आईला दिलं जे या प्लांटरमध्ये होतं. तेव्हा पाणी दिलेलं असल्यामुळे ते ना इझिली काढता आलं. या छोट्या प्लांटरमधलं काढायचा प्रयत्न केला पण ते काही निघत नव्हतं, म्हणून आता हे प्लांट मी या मोठ्या प्लांटरमध्ये शिफ्ट करते आहे, कारण त्या प्लांटला ना मोठं प्लांटर दिलं ना ते खूप मस्त ग्रो होतं. कारण मी माझ्या मैत्रिणीकडे बघितलं, खूप छान ग्रो झालेला आहे आणि मस्त आहे, व्हेरिगेटेड प्लांट आहे, त्याची लीव्ज खूप सुंदर आहेत.
सो ते मला आता या मोठ्या प्लांटरमध्ये रिपोर्ट करून घ्यायचं आहे. सो ते एक काम केलं मी आज. आणि त्यानंतर माझ्याकडे हे क्रोटोनचं प्लांट आहे बघा, हे छोट्या प्लांटरमध्ये मी लावलेलं आहे माझ्या मैत्रिणीसाठी. तिला ना कटिंग दिल्यात ना तर तिला एकतर कळत नाही त्या कशा ग्रो करायच्या, किंवा तिच्यातने इतका धीरही निघत नाही आणि तिला तितका वेळही नसतो खरं तर, कारण तिला म्हणजे ऑफिसला वगैरे जायचं असतं. म्हणून मी मागच्या वर्षीच तिला म्हटलं होतं माझ्याकडेच राहू दे, मी छान ही कटिंग ग्रो करते, छान ग्रो झाली का पुढच्या पावसाळ्यात तुला देते. सो आता किती दिवस झाले ती म्हणत आहे की स्नेहा मी येते येते येते, पण तिचं काही येणं होतच नाही. म्हणून म्हटलं चला आज हेही प्लांट तिला देऊन देते, म्हणजे माझं प्लांटरही रिकामं होईल आणि त्यामध्ये मला छान एखादं प्लांट ग्रो करता येईल. आणि हे बघा, हे डमकेनचं प्लांट जे मी तुम्हाला थोड्या वेळा आधी दाखवलं, इतकं झुकलं आहे ना हे उन्हाच्या दिशेने. आता गार्डनमध्ये भरपूर कमी ऊन येतं, त्यामुळे माझे प्लांट्सची अशी काही अवस्था होत असते. पण हे प्लांटची ग्रोथही भरपूर झालेली होती आणि त्याची मुळंही भरपूर वाढलेली होती. सो ते प्लांटर त्याला ना कमी पडत होतं. शेवटी ही जी बकेट होती माझ्याकडे, कलरिंग वगैरे केल्यावरच त्यामध्ये प्लांट लावावं असं माझं भरपूर दिवसाचं प्लॅनिंग होतं, पण ते काही सक्सेस झालंच नाही. बकेटीला काही करताच आलं नाही मला. म्हटलं जाऊ देत, प्लांट लावून देते, बाकीच्या गोष्टी नंतर पाहता येईल. आणि हे प्लांट इतकं ग्रो झालेलं आहे बघा. सो मी काय केलं, ज्या वाकड्या तिकड्या फांद्या ग्रो झाल्या होत्या त्याही कट केल्या आणि त्याही याच मातीमध्ये पुन्हा जे आहेत लावून दिल्यात. आणि हे प्लांट तुम्ही कसंही लावा, अगदी अंगठाभर कटिंग मिळाली ना डमकेनची तुम्हाला तर नक्की घ्या, त्यापासूनही हे प्लांट छान ग्रो होते बरं का. चला गार्डनचं काम मी जरी म्हटलं होतं 10 मिनटात आवरते, तरी या गोष्टीला मला अर्धा तास लागलेला आहे. आता गार्डन मस्त क्लीन करते.
चला गार्डनची मला जी कामं करायची होती ती झालीत करून. आणि आता तुम्हाला एक छोटंसं सरप्राईज दाखवायचं आहे. बघा त्या दिवशी दाखवलं होतं तुम्हाला किती गोड फुलं फुलली होती माझ्या झाडावर, आज पुन्हा दोन दोन उमललेली आहेत. सो आजही बघा सुंदर दोन दोन फ्लॉवर्स उमललेली आहेत या प्लांटवर. आणि अशा प्रकारे सुंदर प्लांट्स म्हणजे <laughs> सुंदर फ्लॉवर्स माझ्या गार्डनमध्ये पहिल्यांदाच मी म्हणजे एक्सपिरियन्स करते आहे असं म्हटलं तरी चालेल. कारण माझ्याकडे बघा हे एक जे नॉर्मल जास्वंदाचं फुल असतं ते प्लांट भरपूर दिवसापासून आहे, सदाफुली पण आहे, पण ते नॉर्मल आहेत. अशा प्रकारे इतकं व्हेरिगेटेड आणि इतकं सुंदर कलरचं जे फ्लॉवरिंग प्लांट आहे ते मी फर्स्ट टाइम घेऊन आलेली आहे. आणि खरंच इतकं मन प्रसन्न होतं ना अशा प्लांट्सकडे पाहून का विचारू नका. आणि फुलं दाखवते बघा मी. या बाल्कनीमध्ये पण माहिती आहे का भरपूर ऊन येत नाही म्हणून फुलंही बघा असे उन्हाच्या दिशेने जाऊन जाऊन उमलतात. ए असा हो. सो अशा प्रकारे दोन दोन फुलं बघा आज उमललेली आहेत.
आणि चला आता माझ्या केव्हाच्या उकडून बसलेल्या शेंगा माझी वाट बघतायत. सो आता gardening ची काम झाली, आधीच भूक लागलेली होती आणि आता जरा जास्त भूक लागलेली आहे, म्हणून म्हटलं चला पटपटपट जे आहे शेवग्यांच्या शेंगांचं सूप बनवून घेऊयात. सो शेवग्याच्या शेंगा वगैरे सर्व जे आहे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढलं आणि मस्त असं बारीक वाटून घेतलं. आता काही नाही, आता आपल्याला हे छान असं गाळून घ्यायचं आहे आणि त्यानंतर हे आपल्याला फोडणी द्यायचं आहे. फोडणी ही अगदी साधी सोपी आहे, काही नाही, फक्त कढईमध्ये तेल टाकायचं आणि त्यामध्ये थोडंसं जे आहे जिरं टाकायचं. जिरं मस्त तडतडलं की आपलं हे शेवग्यांच्या शेंगांचं जे सूप आहे ते त्यामध्ये टाकायचं. त्यामध्ये तुमच्या आवडीनुसार तुम्ही पदार्थ बरंच काही घालू शकता. मी इथे फक्त काळं मीठ घालते आहे आणि ऑर्गॅनो घालते आहे. तुम्ही यामध्ये चाट मसालाही घालू शकता, तुम्ही यामध्ये काळ्या मिऱ्याची पावडरही घालू शकता, म्हणजे ते आपल्या आवडीवर डिपेंड आहे. सो मी असं आज साधं सिंपल मस्त असं गरमागरम जे आहे शेवग्याचं सूप इथे बनवलेलं आहे. आपल्या खरंच म्हणजे हेल्थसाठी हे खूप जास्त बेनिफिशियल असतं. प्रयत्न करा जास्तीत जास्त हेल्दी खाण्याचा. मी तरी आता बऱ्यापैकी जे आहे स्वतःच्या हेल्थकडे लक्ष देत आहे, बऱ्यापैकी हेल्दी लाईफस्टाईलकडे स्वतःला स्विच केलेलं आहे आणि खरंच तेव्हापासून मला ना खूप मस्त वाटतं. म्हणजे एनी टाईम मी अशी मस्त एनर्जेटिक आणि मस्त मला असं हलकं फुलकं वाटतं. चला आता मी माझं सूप संपवते आणि त्यानंतर तुम्हाला भेटते. पावसाळ्यामुळे ना दमट वातावरणामुळे आपले केस ना खूप फ्रिझी होतात आणि ना असे चिपचिप होतात, म्हणजे काय काय होतं कळतही नाही, पण हातही लावावासा वाटत नाही. सो माझा प्रयत्न असतो की घरच्या घरी मस्त हेअर स्पा करावा आणि तीच हेअर स्पाची क्रीम जी आहे मी आज इथे तयार करते आहे. आता बघा, आपल्याकडे ॲलोवेरा म्हणजे प्रत्येकाकडेच असते, नसला तरी आपल्या आजूबाजूला असतोच असतो. सो मी इथे काय केलं, ॲलोवेराचा जेल काढला, मिक्सरमधनं मस्त फिरवून घेतला. त्यामध्ये 3 अशा आपल्या ज्या व्हिटॅमिन ईच्या कॅप्सूल असतात त्या टाकल्या. त्यानंतर माझ्याकडे टी ट्री ऑइल आहे म्हणून तेही 7-8 थेंब टाकलं मी. तुमच्याकडे टी ट्री ऑइल नसेल तर काही प्रॉब्लेम नाही, तुम्ही आपलं ॲल्मंड ऑइल असतं ते टाकू शकता. आणि त्यासोबतच मी यात कोकोनट ऑइलसुद्धा 2 चम्मच टाकलं, पण इथे ती क्लिप ॲड झालेली नाही आणि आता मी ती करतही नाही. सो तुम्ही कोकोनट ऑइल टाकायला अजिबात विसरू नका. मस्त मिक्स करा, अगदी क्रीमी टेक्स्चर तयार होतं आणि त्यानंतर छान असं चोळून चोळून केसांच्या मुळांना, पूर्ण केसांना लावा. म्हणजे ऑइलिंग करताना मी तुम्हाला सांगत असते की फक्त मुळांशीच लावा, पूर्ण केसांना वगैरे ऑइल लावायची गरज नाही, विनाकारण मग आपण भरपूर शॅम्पू लावतो आणि केस ड्राय करून घेतो. पण हे जे आहे ना हे ऑइलिंगपेक्षा कितीतरी पटीनं बेनिफिशियल आहे. सो त्यामुळे हे संपूर्ण केसांना चोळून चोळून लावा, कारण यामुळे आपल्या केसांमधला पूर्ण जो फ्रिझीनेस आहे, जो ड्रायनेस आहे, रफनेस आहे तो निघून जातो. केसांना मस्त कंडिशनिंग, नरिशिंग मिळतं.
आणि चला आता रिझल्ट दाखवते. मी ना छान मसाज केली आणि एक तास तसंच ठेवलेत ते केसांना आणि त्यानंतर हेअर वॉश केला छान, अगदी नॉर्मल आपण जसा करतो तसा. आणि रिझल्ट बघा तुम्ही काय मस्त आला, इतके सॉफ्ट झालेत ना केस आणि शाईन बघा किती मस्त आहे आणि फ्रिझीनेसही गेला सर्वात महत्त्वाचं म्हणजे. आणि मस्त झालेत केस खरंच. बघा पार्लरमध्ये याच गोष्टीसाठी आपण कमीत कमी 500 रुपये मोजतो, पण तीच गोष्ट म्हणजे स्पा क्रीम आपण फक्त 5 मिनिटात घरच्या घरी जे आहे बनवू शकतो.
फक्त 5 मिनटं लागतात बघा हे हेअर स्पा क्रीम बनवायला, पण रिझल्ट इतका छान येतो. असं सतत मस्त केसांमधनं हात फिरवावं असं वाटतं. आणि बघा हात फिरवला तरी माझे केस ना असे काढले तरी फारसे निघत नाहीत, म्हणजे हेल्दी आहेत माझे केस. लेंथ जरी कमी असले केसांची, केसांना वाढ जरी नसली ना, पण केस मस्त हेल्दी आहेत माझे, त्यामुळे <laughs> आवडतात मला माझे केस. बरं चला गार्डन बघा, आज इतकं सुंदर हवा चालली आहे ना. आणि दररोज सायंकाळी असं वातावरण होतं, पण पाऊस काही आमच्याकडे नाही आहे सध्या. वातावरण छान होतं पावसाचं, असं वाटतं आता येईल पाऊस, नंतर येईल पाऊस, पण पाऊस काही येत नाही. पण ॲटमॉस्फिअर मस्त असतं, प्रसन्न असतं. असं घंटो घंटे या गार्डनमध्येच बसून राहू की काय असं वाटतं. आणि हे बघा छोटूसं प्लांटर, तेव्हाची हवा येते ना, इतकं छान हलतंय हे. आणि हे प्लांटर माहिती आहे का कशापासून बनवलेलं आहे? थांबा दाखवते तुम्हाला. ऑइल पेंटचा छोटासा जो डब्बा असतो ना तो, आणि ऑइल पेंटच्या मदतीने हे प्लांटर बनवलं मी. पण बघा किती क्यूट दिसत आहे.
आणि या मनी प्लांटची ग्रोथ पण बघा किती छान झालेली आहे, इतकं सुंदर दिसतोय ना हा. इतका माझ्या गार्डनचा पार्ट खरंच खूपच हिरवा कच्च दिसतो आहे आणि मस्त लुक येतो त्यामुळे. आणि हे बघा इकडचा मनी प्लांट पण मस्त वाटला आणि सिंगोनियम तर कुठल्या कुठेच जाऊन पोचलेला आहे. बरं चला,
एक गोष्ट दाखवते बघा तुम्हाला. पिहून स्कूलमधनं आला तेव्हाची त्याची चिडचिड चाललेलीच का तुम्हाला मामाकडे जाऊ दिलं नाही तर आता मी जेवणार नाही, मी अभ्यास नाही करणार, मला खाली खेळायला जायचं. सो मी त्याला रागवली. सो इथे तो रडत होता. आणि आरोही जशी स्कूलमधनं आली ती आंघोळीला गेली, तिला हेअर वॉश करायचा वगैरे होता म्हणून. सो जशी ती आंघोळ करून आली ना तर तिला पिहू रडताना दिसला तर लगेच त्याला मिठीत घेऊन, बाळा काय झालं तुला, रागवली का मम्मी? तिला वाटलं मी त्याला मारलं का म्हणून, तो तुला मम्मीने मारलं का, आणि काय पाहिजे तुला, पाणी देऊ का, खायला देऊ का, तुला बाहेर जायचं का, ठीक आहे मी शूज घालून देते पण तू रडू नको. बघा किती प्रेम उतू येत आहे. म्हणजे आपण थोडंसं रागवलं की लगेच बहीण भाऊ एकत्र होऊन जातात, नाहीतर दोघांना इतकं मारतात पिटतात ना, इतकं म्हणजे कुत्र्या मांजरासारखे त्यांची भांडणं चालू असतात, आवरता आवरता माझे हाल होतात. पण आपण जरा काही त्याला रागवलं ना की आरोही त्याच्यासाठी तयार असते, तिला रागवलं की पिहू तयार असतो. पिहू बाहेर तर गेला पण खेळायला कोणीच नव्हतं. रिटर्न आला आणि ना छान टीव्हीवर गाणं लावून छान गिटार वाजवत जोर जोरात गाणं म्हणत होता. कॅप्चर करायचा प्रयत्न केला मी.
पण ना कॉपीराईट येतं म्हणून पूर्ण मी इथे नाही दाखवू शकली, पण खरंच मस्त गाणं म्हणत होता तो. आणि चला आता मला खरं तर प्लांट्सला पाणी द्यायचं होतं. पाणी द्यायला गेली, फक्त थोडंसं पाणी टाकलं, नाही तर अशा भरभर भरभर यातून ना मुंग्या बाहेर आल्या. आणि प्लांट्समध्ये मातीमध्ये मुंग्या होणं चांगलं नाही, त्यामुळे प्लांट्सचं भरपूर नुकसान होतं बरं का. म्हणून मी काय करत असते, आपलं जे हीट असतं ना, कॉक्रोचसाठीचा जो चॉक असतो तो आपण कॉक्रोचसाठी कमी आणि मुंग्यांसाठी जास्त वापरत असतो. सो तो चॉक त्याची अशी पावडर करून जे आहे मी मातीमध्ये मिक्स करत असते. यामुळे सर्व मुंग्यांना मेल्या नाहीत तरी पळून तरी जातातच आणि आपल्या प्लांटचं तेवढं नुकसान होत नाही. सो चला तर मग आजच्या या छोट्याशा gardening टिप्ससोबत आणि माझ्या या सुंदर सुंदर छान छान फ्लॉवरसोबत आजचा व्हिडिओ जो आहे मी इथे संपवते आणि तुम्हाला उद्या भेटते अशाच एका छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत फ्रेंड्स स्वतःची काळजी घ्या आणि हो, अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि छान छान कमेंट करा. बाय, टाटा.